नमस्कार. हिंदू विवाह कायदा 1955 नुसार लग्नाच्या काही अटी आहेत. त्यात वयोमान, मानसिकदृष्ट्या वधूवराचं मानसिक संतुलन कसं आहे आणि सपिंडा संबंध, सर्वांचे संबंध, हे सर्व त्या ठिकाणी अटी आहेत. तर वयाची अट अशी आहे, हिंदू विवाह अधिनियम नियमानुसार मुलाचं वय त्या ठिकाणी 21 वर्ष पूर्ण झालेलं अत्यावश्यक आहे, कायदेशीर आहे आणि मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे. तसेच जे काही वधूवर आहेत हे मानसिकदृष्ट्या सक्षम असायला पाहिजे, त्यांना विवाह होत आहे याची जाणीव पाहिजे आणि जे काही जबाबदाऱ्या त्या विवाहातून त्यांच्यावर येणार आहेत ह्याची पण त्यांना जाणीव त्या ठिकाणी पाहिजे. त्याच पद्धतीने <clears throat> विवाह सोहळा पार पडणे अत्यावश्यक आहे, विवाह नोंदणी करणे त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी जे काही त्यांनी विवाहासंबंधातून जबाबदाऱ्या त्यांच्यावर पडणाऱ्या आहेत ते जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पार पाडणे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, हिंदू विवाह कायद्यानुसार बहुपत्नीत्व किंवा बहुपतित्व त्या ठिकाणी अमान्य आहे. खूप खूप धन्यवाद.